भीमरूपी महारुद्रा विमान मारुती नारंजन सुता राम तुझा ब्रह्मजना महाबली प्राणदाता सकाळ उठवी वय सौख्यकारी दुःखर्ता नुरत विष्णू गायता दीनानाथा रूपा सुंदरा युगांतरा पाताल देवता
आलो मालू टाकलू मालू,
लोकनाथा जगन्नाथा नारायण सुता राम तुझा ब्रह्मजना महाबळी प्राणदाता सकाळ उठवी वय सौख्यकारी दुःखर्ता नुरत दीनानाथा रूपा सुंदरा नारायण सुता राम तुझा ब्रह्मजना महाबळी प्राणदाता वीरांगे उचली वावळे आरुषी माता ब्रह्मांड माय म्हणून आवळे दंत पंगती देता देता दिलाय बाळा आवळे दंत पंगती देता देता दिलाय बाळा कोटी कापिकावळे उच्चते मुंडले माता किरीटी कोटी घंटा किंकिण नागराग टकारे पर्वताई साधे प्रकाशट पातळ चपलांग पाहता मोठे महाविद्युल्ल देवळी कार्य पर्वताई साधे प्रकाशट पातळ चपलांग पाहता मोठे महाविद्युल्ल देवळी कोटी ग्राम उद्याने पावे उत्तरेकडे मंदार उद्याने झेपावे उत्तरेकडे मंदारी सारखा क्रोध क्रोध पाठीमागडे आडला मारुत आडला मारुता नेता लागला विभूती मनासी टाकिले मागे किती शीतल ब्रह्मांडा एवढा होतो जात.
तुझी पण कमाल आहे, इथं कशाला आलास?
तुला बघावंसं वाटलं म्हणून आलो.
अरे पण तुला काकांनी पाहिलं तर?
पाहिलं तर पाहिलं, हू केअर्स, मी नाही घाबरत कुणाला. शिरीन तिथे फराक, हीर तिथे रांझा, रोमिओ तिथे जुलिएट.
तू जुलियट?
अरे मी नाही जुलिएट, तू जुलिएट. ते साहेबांची नावं पण अशी असतात, पुरुषाचं नाव कुठलं आणि बाईचं नाव कुठलं कळतच नाही.
हॅलो, कोण आलाय?
अ, कोणी नाही, कोणी नाही. अ, आपला हा अ, दूधवाला.
तुम्हाला सकाळी येऊन गेला, पुन्हा कशाला आला मारायला?
नाही, दूधवाला नाही, अ, हा हा पेपरवाला.
पेपरवाला कोपऱ्यात काय करतोय तिकडे?
हा.
ब्रह्मांडा एवढा होता जात असे.
हॅलो, तुझ्या काकांच्या देखत काही खरं नाही बघ.
काय?
तू असं कर, संध्याकाळी संध्याकाळी सात वाजता तू मला भेट शिवाजी पार्कवर.
अगं काय म्हणतोय तो संध्याकाळचं?
अ, काही नाही, अ, संध्याकाळी सात वाजता शिवाजी पार्कवर मोठी सभा आहे असं म्हणतोय तो.
मला सभेला यायला जमणार नाही, कोर्टातून यायला सात साडेसात होतील. आणि हा काय आमंत्रण नाही देतो काय?
ए गप्पे गणपती, तुझा काका म्हणजे पिळा आई शपथ, त्याला कोण बोलवतोय शिवाजी पार्कवर?
आरक्त देखील डोळा रात्री वाढता.
माले, तू मात्र नक्की आहे. हा
ए, मला अजिबात जमणार नाही हं.
का का
अरे माझे काका माझ्यावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवतायत.
अगं माले, त्या पेपरवाल्याची काय बोलत बसली?
चला दे बघू.
आले आले. अरे काका तर मला कुठे बाहेर जाऊ सुद्धा देत नाहीत, आणि ते शेजारचे घारू आणणार ना, त्यांचं तर सारखं लक्ष असतं माझ्यावर.
हो. अरे खाऱ्या, ह्या वयात तरुण पोरींच्याकडे बघतोस रे? अरे मग आम्ही कुणाकडे बघायचं?
तसं नाही रे, अरे समाजकार्य म्हणून दिसेल त्याचं लग्न ठरवत असतात ते.
हा
अरे मी आल्या दिवसापासून माझ्यासाठी सारखी स्थळं सुचवतायत ते काकांना. ए तू लवकर जा पळू इथून, नाही तर फुकटचा पकडला जाशील.
दाखवतो त्याला मी तर. आता तर नको. अगं माझं तू ऐक. अगं हो हो पण अगं पण अगं
जा बघून. अरे असं उभा काय राहिलास, जा ना आता लवकर.
हा एवढ्या लवकर कसं जाणार? अजून निरोप कुठे घेतलाय तुझा?
मग घे एकदाचा
एवढं लांबून. ए हात तरी दे ना हातात.
चावट कुठला.
चावटपणा काही केलंच नाही मी. हे पण तू आधी संध्याकाळी सहा वाजता शिवाजी पार्कला भेटायचं प्रॉमिस दे पाहू. ते
अगं बाई काका आले वाटतं.
त्यांना पण घेऊन ये. काका आले? काका कशाला आले शिवाजी पार्क?
आले काटे
माफ करा, म्हणजे खरं म्हणजे परस्त्री माले तू आणि साडीत कसं काय बुवा?
मग मी काकांकडे राहते हे विसरू नकोस.
नको का त्यांची आठवण काढू या मोकळ्या हवेत. हवा कशी कोंदट होते नाही?
ए तू सारखा माझ्या काकांना नावं ठेवत असतोस आणि बाबांना सुद्धा.
अगं मग काय करू, तुझे बाबा आणि काका म्हणजे सॅम्पल आहेत, काळू बाळू. <laughs>
काहीतरी बोलू नकोस. अरे जरा लांब हो ना, कुणी पाहिलं तर.
कशाला कोण येते तर मरायला बघायला.
गजरा घ्या ना साहेब, गजरा
गजरा नको, हल्ली फार सुकलेला असतो नाही.
घ्या ना साहेब.
नको म्हटलं ना. अरे कुठे एकांतात बसले तर आला मध्येच. व्यक्ती आहे मेला व्यक्ती. दे ना, जा ना, ती तुला लाजते ना. हसला बघ कसा फर्निचर काढून. <laughs> हे गेला तो.
अरे घाबरतोस काय? सतराशे साठ स्थळे आहेत माझ्या यादीत, काय समजले? पण हल्लीच्या पोरांना बायको कशी पाहिजे?
कशी?
बाहेर फिरायला जाताना स्कूटरवर घोरपडीसारखी चिकटून बसणारी आणि घरी आली की आपली पोळ्या लाटणारी.
पण आमच्या मालूला काय येत नाही विचार.
अ?
अरे इथे आल्यापासून चांगलं वळण लावलं मी तिला. स्वयंपाक पाणी देवपूजा सगळं करते. साडी सुद्धा स्वतःची स्वतः दिसते अगदी असं.
काय म्हणतोस काय?
मग आता सुद्धा साडी नेसून सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेली आहे.
हा?
रांगेत उभी असेल, तासभर लागेल. आपण बसूया.
चांगले वळण लावले, चांगले वळण लावले. बस.
अर्थायटिस वाईट बाबा. हो. कोण गळा दाबतोय मोबाईल? बघ बघ बघ.
अय्या काका, बापरे.
काय झालं?
कोण आहे तिकडे?
नमस्कार अण्णा, नमस्कार नमस्कार.
अष्टपुत्रा सौभाग्यवती भव.
हा
<laughs> शतायुषी भव, शतायुषी भव.
वा वा, इथं आल्यावर मन कसं अगदी प्रसन्न झालं. वा वा वा, क्या बात है, वा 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 नाही वा वा.
काय झालंय?
अण्णा, या खोलीत पाऊल टाकताच मला एक अलौकिक साक्षात्कार झाला. मंदिरातच आल्यासारखं वाटलं अण्णा.
बसताय ना?
हो ना. <laughs>
आपले उपनाव?
माझं नाव माननीय मधुकरराव शंकरराव भाटेराव भाटे.
हा हा तर भाटे बुवा.
बुवा नाही, माननीय भाटे.
हा तर मा टिंब भाटे, आपल्याला कसला साक्षात्कार झाला म्हणता?
चालेल. काय सांगू अण्णा तुम्हाला, त्या क्षणाची आठवण झाली तरी अंगावर कसा रोमांच उभा राहतो. अण्णा, तुम्ही ज्या क्षणी मला आशीर्वाद दिला त्या क्षणी मला भास झाला स्वर्गातून तेहतीस कोटी देव माझ्यावर पुष्पवृष्टी करतायत तुमच्या रूपानं.
ही सगळी त्याची कृपा. पण मी आपल्याला ओळखली नाही.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही हो, खरंच नाही, नक्की नाही.
खरंच ओळखलं नाही? नक्की ओळखलं नाही? बरं झालं.
हा हा
असं का बरं झालं? तुम्हाला मात्र उभा महाराष्ट्र घर बसल्या ओळखतो. एक निष्ठावान सच्चा सामाजिक कार्यकर्ता म्हणून प्रत्येक महिला मंडळात आपलाच फोटो आहे.
कस कस म्हणजे काय, हल्ली कोणी आम्हाला नाटकात कामे देत नाहीत, तेव्हा आपल्या हातात होईल तेवढे सामाजिक कार्य करतो. हो, पण काय हो, तुम्ही काय निमित्ताने येणे केले तिकडे?
या जगात मला जवळच असं कोणीच नाही.
अहो असं कसं म्हणताय, आम्ही आहोत ना.
तुम्ही असून काय उपयोग?
हा
मला आई वडील नाही, <laughs> लहानपणीच ते वारले.
हा
माझ्या
हा अरे अरे अरे, फार वाईट झाले हो
घर आहे, दार आहे, शेती आहे, वाडी आहे, कारखाने आहेत, बेट आहेत, सगळं काही आहे, पण एकच गोष्ट कमी आहे.
बेटा. आलं लक्षात, आलं लक्षात. <laughs> गृहस्वामिनी. <laughs>
काय बोललात, अगदी माझ्या मनातलं बोललात बघा. अहो, त्यासाठीच मी केवळ तुमच्याकडे आलो.
हा म्हणजे आपल्याला यंदा कर्तव्य आहे.
यंदा गेली तीन वर्षे मला कर्तव्य.
अरे अरे अरे,
तुम्हाला सांगतो अण्णा, इतक्या मुली मला सांगून आल्या, पण त्या एकाही मुलीवर चांगले संस्कार झालेलेच नाहीत.
हम्म, आहे आहे, अशी मुलगी आहे. हा, अशी मुलगी दोन मिनिटात तुमच्या पुढ्यात आणून उभी करतो.
हो हो.
अगदी चांगल्या संस्कारातली, चांगल्या घरातली, अगदी दिसायला सुंदर सुरेख, हा, या चाळीत आहे.
चांगल्या संस्काराची मुलगी याच चाळी, कमाल आहे.
हा, हा? ब- तुम्ही असं करा, या नोंदवहीत तुमची सगळी माहिती लिहून ठेवा, मी दोन मिनिटात आलोच.
हा हो, लगेच या, कारण मला फ्लाईट पकडून बेटावर जायचंय ना.
हो, आलोच बेटा. काकाराव, काकाराव, का काकाराव, अरे अरे बसून काय राहिलास? आपल्या मालीला एक झक्का स्थळ चालत आलंय. हा, अरे मुलगा लाखोपती आहे, दिसायला अगदी राजबिंडा, आणि संस्कार म्हणजे काय, ओ हो हो हो. अरे अशी मुलं आज भारतात आहे हे कोणाला सांगून सुद्धा खरं वाटणार नाही. आणि मुलाला काही कमी नाही रे. अ, घर आहे, दार आहे, शेती आहे, वाडी आहे, अ, अगदी आई बाप सोडले ना तर सगळं काही आहे, फक्त एक बायको पाहिजे. <laughs>
कुणाचंही लग्न म्हटलं ना की तुझ्या अंगात अगदी भूत संचारत.
अरे त्या मुलाला माझ्या घरात बसून मी तुला न्यायला आलोय. जा जा जा, ताबडतोब मालीला वेणीफणी करायला सांग, म्हणजे तिला एकदा दाखवून टाकू, म्हणजे पुढची बोलणी करायला आपण मोकळे. आणि लगेच तिच्या वडिलांना तार करून बोलवून घे. काय समजलेत?
अरे पण मुलाची सगळी माहिती काढलीस का? तो कुठला आहे, कोण आहे, काय आहे?
अरे आधी मुलगी तर पसंत पडू दे, मग त्याची सगळी माहिती काढून तुझ्या पुढे ठेवतो. माहिती काढल्याशिवाय का आपण मुलगी त्याच्या घरात देणार आहोत?
ते ठीक आहे, पण ही पोरगी स्वतःला दाखवून घ्यायला तयार झाली पाहिजे ना.
न व्हायला काय झालंय? हा, तू काय मुलगी आडात लोटायला निघालायस?
हो, पण हे तिला पटलं पाहिजे ना.
हे बघ, तिला दाखवायला नेतो हे आपण तिला सांगायचंच नाही.
हा,
हा? अरे मुलगा बघितला की ते खुश होऊन जाईल. हो हो, तू काहीतरी निमित्त काढून तिला माझ्याकडे पाठवून दे, आणि येताना भरपूर पावडर बिवडर लावून पाठव. आणि तिला म्हणावं ते तिची ती रंगीत वाघनखी आहेत ना, ती हळूच लपून ठेव, नाहीतर मुलगा आधीच घाबरून पळून जायचा. <laughs>
अरे हो, पण मुलगा मला केव्हा दाखवतोस?
किंवा म्हणजे काय, आत्ताच तू माझ्याबरोबर ये, हळूच खिडकीतनं बघ, मुलगा पसंत पडला तर मालीनंतर तूही ये. अहो मधुकरराव, <laughs> तुम्हाला पाहिजे तशी चांगल्या घरातली चांगल्या संस्कृतीतली मुलगी दिली. अहो मुलगी ग्रॅज्युएट आहे, एकुलती एक, बाप इंजिनियर आहे पीडब्ल्यू डी मध्ये, आणि काका फौजदारी वकील. काय समजलेत? दुसरे काय, काका ब्रह्मचारी आहे तो, मूलबाळ नाही, म्हणजे दोन्ही भावाची सगळी इस्टेट तुम्हाला. <laughs> टाळी द्या.
बघितल्याशिवाय काही खरं नाही. नाव काय म्हणालात मुलीचं?
नाही, मुलीचं नाव चांगलं आहे.
हं?
हो, मालती काळे, दिसायला सुरेख आहे अगदी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी बघितल्यावर मी ठरवीन काय ते.
हा हा
अण्णा, अण्णा, तुम्हाला आजचा पेपर हवा होता ना?
हा.
काकांनी दिलाय, हा घ्या.
अय्या,
लाजायला काय झालंय? हे कोणी परके ग्रस्त नाहीत, आपल्या नात्यातलेच आहेत. हो, आपले घाटे की चिट. तुमचे नाव काय हो?
माननीय मधुकरराव फाटे.
हा, तर माननीय मधुकर रावजी ही आमची मुलगी, आमची म्हणजे शेजारच्या काकारावांच्या भावाची मुलगी.
हा, बरंच लांबचं नातं दिसतंय.
हो हो हो, चार दिवस हवा पालट करायला आली आहे. हो, काय समजले?
अच्छा, अरे वा.
या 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 काका या. हे मुलीचे काका, काकाराव काळे.
अच्छा, नमस्कार. आपल्याला बघून आमचे डोळे दिपले हो.
हो हो हो.
हो
आमची माली मोठी हुशार आहे, तिला सगळं येतं, संसार अगदी उत्तम करेल.
हो हा, वा वा.
आणि मुलगी सोजवळ म्हणजे किती हो.
हा,
हा, अगदी मान वर करून कोणाकडे बघणार सुद्धा नाही. काय समजले तो?
वा वा वा. हो, आजकालच्या या जगात अशा मुली फार कमी मिळतात.
हो, मग
नमस्कार. माशा मारते, माशा मारते. नमस्कार. आपल्याला भेटून मला फार आनंद झाला.
झाला ना? मग दोघं बसून एकमेकाशी गप्पा मारा.
हो ना, म्हणजे मला तिचे विचार समजावून घ्यायचे आहेत, माझे विचार तिला समजावून सांगायचे आहेत.
हो हो,
हो हो, आम्ही आमचे विचार तुम्हाला समजावून सांगू.
हो, पण तुमच्यासारख्या दोन वयोवृद्ध माणसांच्या पुढे आम्ही लहान मुलं काय बोलणार?
हा, घराला हसतायत.
आलं लक्षात, आलं लक्षात. मधुकररावजी, काकाराव चला.
चला चला,
चंद्र गेला, माले दे टाळी. काय बनवलं त्या म्हाताऱ्याला.
आता मात्र हद्द झालीये तुझ्या पुढं.
<laughs> का अगं तुझ्या बापाने हाकलवलं म्हणून काय झालं?
इथं कशाला आलास तू?
तुला बघितल्याशिवाय मला चैनच पडेना ग. काय इम्प्रेशन मारलंय त्या म्हाताऱ्यावर, मला लाखोपतीच समजला तो. <laughs>
दिनू, अशा नाही सगळं आपल्या अंगाशी येईल. पुन्हा जर तू इथं आलास तर.
तंगड मोडून मी आराम करायचं.
आधी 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 घराबाहेर हो. आधी माझ्या घराच्या बाहेर हो. आधी हलकट हरामखोर ढोंगी.
काढते तुझ्या बापाला तार करून बोलवतो आता.
अहो मी माननीय मधुकरराव भाटे. अहो माझा माझा ऐका.
आधी आधी
अहो अहो माझा ऐका तुम्ही.
त्याला मार काय त्याला मार.
अहो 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 माझा ऐका. अहो माझा ऐका तुम्ही. अहो अहो.
आधी.